सांगलीत बोलायला लागलो आणि मी पहिल्यांदा बोलायला लागलो असं गृहीत धरून आपण पुढं बोलू की आधी इथं माझ्या प्रेमाखातर म्हणा, कवितेच्या प्रेमाखातर म्हणा की जी माणसं आलीत या सगळ्यांची मी आभार व्यक्त करतो. विशेष म्हणजे नपू सर बीडून आले, इनुस आहे, गणेश घुले सर आहेत, भास्कर निर्मळ पाटील सर आहेत, रमेश दादा आहेत, मंगेश घोडके सर आहेत, प्राध्यापक ज्ञानेश्वर कुलकर्णी आहेत, आशा डांगेताई आहेत, सविता लोंढे मॅडम आहे, रुपालीताई आहे. तिथं ह्या जी काही नावं राहिली असतील समजा तर त्यांच्यावर मी जास्त प्रेम करतो असं गृहीत धरून सांगतो की <laughs> सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. <laughs> आणि ज्यांची इच्छा असून ह्या सभागृहात नाही त्याही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. श्रीराम पोद्दारांचे आभार व्यक्त करतो ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी खूप छान व्हिडिओ केला होता. माझा मित्र चक्रधर याचे तर आभार मानायचेच नाही आता. त्यांनी त्याच्या मुलाला माझी कविता हातात दिली आणि दुसरा सुनील उबाळे घडवण्याचा प्रयत्न करतोय, त्याचे काय आभार मानायचे. तर जमलेले काही पत्रकार मित्र आहेत, ह्या सगळ्यांचे आधीच आभार व्यक्त करतो. आमच्या भगिनी आहेत प्रतिभाताई आयरे यांनी म्हणजे सुरुवातीच्याच काळात माझं बोट धरून सांगितलं होतं की हा कवी पुढे काहीतरी कविता चांगली लिहिल, व्यवस्थित लिहिल. कविता चांगली लिहितो की वाईट लिहितो हे मला अजूनही कळावेलच नाही. कविता लिहितो, कविता जगतो, एवढंच मला कळतंय फक्त. की इथं Samadhan Ingle सर आहेत, शेंडगे सर आहेत, धबाडगे सर आहेत, राऊत सर आहेत आणि धारुरकर मॅडम आहेत. खरोखर म्हणजे धारुरकर मॅडम, Samadhan Ingle सर, आशाताई आणि मी, आम्ही एका पावलाने कविता जगत जगत आणि चालत चालत आलेलो माणसं आहोत. तर आता वाळूज परिसराचं आणि माझं एक वेगळं नातं आहे. तर काही ओळी मला म्हणजे नाही म्हटल्यानंतर सुद्धा ते म्हणावं लागायला लागले आता की जेव्हा मी गरवारे कंपनीत होतो, गरवारेला मी कामाला यायचो, औरंगाबादहून स्लीपर अशी चप्पल आणि ती सायकल हे सगळे म्हणजे आता येताना नाही का असं खूप सगळ्या गोष्टी लागल्या रस्त्याने बरं का, की म्हणजे असंच बोलतो ना.
तुला जसं बोलायचं तसं बोल. आणि असंच बोल.
म्हणजे ते फुलांच्या दुकाना लागल्या, परफ्यूम अत्तरच्या दुकाना लागलेल्या होत्या आणि इतकं सगळं असताना सुद्धा मला इथं हजारो कामगारांच्या घामाचा गंध येत होता. म्हणजे ही काय जादू आहे या परिसरातली की इथं माझा घाम गळालेला आहे. म्हणजे मी जेव्हा गरवारेला यायचो तेव्हा एक सखाराम जाधव नावाचा मित्र भेटला होता सर. आणि माझी एक ओळख होती म्हणून मला त्या कंपनीच्या आत घ्यायचे कामाला आणि त्याला बाहेर उभा करायचे. आणि कितीतरी वेळेस असं व्हायचं. मग मला असं वाटायचं की अरे हे असं काय होतंय. मग मी रायटिंग हे साईनबोर्ड बॅनर वगैरे करायचो, त्याच्यामुळं मलाही काम असायचं बऱ्यापैकी. आणि मग मी माझ्या वाट्याची भाकर त्याला द्यायचो आणि त्याच्या वाट्याची भूक मी घेऊन घ्यायचो, असं करायचो. आणि मग मी बऱ्याचदा त्याला कंपनी सोडायचो माझ्या नावाने आणि त्याच्या नावाचा उपाशी मी घरी निघायचो आणि सांगायचो की मला काम नव्हतं आणि त्याला काम दिलं म्हणून, असं करायचो. मग नंतर मी म्हणजे त्या कंपनीचा जो विषय होता ना त्या संदर्भात एक आमची साक्षी खूप लहान होती आणि तिची तक्रार असायची की पप्पा तुम्ही मला जीवच लावत नाही वगैरे. तर त्या काळात त्या दिवशी एक हिंदी कविता लिहिल्या गेली होती. खरं तर मला ती दादा म्हणाले की हे मंच नाही तो, पण तरीसुद्धा असं वाटतं त्या चार ओळी तुमच्यासमोर ठेवा. एक ही घर में रहते हैं लेकिन मिल नहीं पाते, एक इंसान रोटी की तलाश में कितना दूर निकल आया है. तर हां, म्हणजे आणि एक ही घर में रहते हैं लेकिन मिल नहीं पाते, एक इंसान रोटी की तलाश में कितना दूर निकल आया है, और आज वक्त से पहले खुली उसकी आंखें तो कहने लगी वे कि पापा तुम हमें प्यार नहीं करते, करते तो घूमने क्यों नहीं लेके जाते. आज वक्त से पहले खुली उसकी आंखें तो कहने लगी वो कि पापा तुम हमें प्यार नहीं करते, करते तो घूमने क्यों नहीं लेके जाते. मैंने कहा बेटा तुम्हें चैन से सोता देखकर मैं ताउम्र भूखा रह सकता हूँ और तुम्हारी हल्की सी हंसी के वास्ते मैं खुद को बेच सकता हूँ. म्हणजे ही कविता गरवाऱ्यामध्ये काम करून परतल्यावर लिहिलेली कविता होती. तर मग तिथून नंतर मी रंगाच्या कामाकडे वळालो आणि कवितेनं काय दिलं म्हणजे मी साईनबोर्ड बॅनर होल्डिंग करायचो त्यावेळेस कवी संमेलनाचे बॅनरसुद्धा मी रंगवायचो. मोठमोठ्या कवींची फुमूंची वगैरे अशी नावं मी जेव्हा लिहायचो ना, असं वाटायचं की यार आपलं नाव कधी येईल याच्यावर. हां, म्हणजे हे बॅनर मी असं कधी करेल की माझं नाव सुनील उबाळे असं बॅनरवर लिहिता येईल किंवा काय असं हे आपल्या वाट्याला येणार की नाही माहिती नव्हतं. पण ही कवितेची ताकद होती का तिने वस्तीतल्या सुन्याला सुनील उबाळे केलं. ही कवितेची ताकद होती. म्हणजे काय दिलं कवितेने, मी काहीच देऊ शकलो नाही कवितेला. कवितेनंच मला खूप काही दिलेलं आहे. म्हणजे मुळात <clears throat> ज्या विद्यापीठ परिसरामध्ये दर रविवारी म्हणजे आजच्या दिवसाला मी श्रावण भिंगारेंच्या म्हशी घेऊन जायचो मराठी विभागाकडे वळायला आणि तिथं म्हशी वळायचो, तिथं कविता लिहायचो. जेव्हा त्या डिपार्टमेंटला मला निमंत्रित कवी म्हणून बोलवलं तेव्हा मला त्या म्हशी दिसायच्या असं.
असं वाटायचं की आपण म्हशी वळायला आलो नाही तर कविता म्हणायला बोलवलेलं आहे. म्हणजे ही जादू आहे कवितेची की तिनं मला इटा मातीच्या कामातून, रंगाच्या दुनियेतून, घरगड्याच्या कामातून, कंपनीच्या कामातून, ह्या सगळ्या कामातून आणून तुमच्यासमोर उभं केलेलं आहे. ही कवितेची जादू होती. मग मी कवितेला काहीच देऊ शकलो नाही. आणि मी एक ओळ लिहिली त्याच्यामध्ये संग्रहामध्ये. मी संग्रहावर आज काहीच बोलणार नाही. संग्रहात असं लिहिलं की मी कविता पाहिलेला जादुई माणूस आहे. तर ती जादू आहे ना माझी आजी होती. आणि मला कायम असं वाटायचं की कविता जर कशी दिसते तर माझ्या आजीसारखी दिसते. हां, तर ती काही संस्कार माझ्यावर माझ्या आजीचे खूप झालेले आहेत की खूप दिवसानंतर आमच्या आजीचा भाऊ आला होता. बरं, तुम्ही जर कधी असं ऐकताना बोर झाल्या की यार हे काय असं भाषा याची काय, आणि तर तुम्हाला हात वर करा, मी थांबून जाईल. म्हणजे असं असं हे काही हे करू नका.
Okay okay.
हो, की आजीकडं त्यांचा भाऊ आला होता एकदा आणि त्यांनी सांगितलं आमच्या आजीला की आम्ही तुला बहीण हिस्सा देणार नाही, तर तू फक्त या कागदावर सह्या वगैरे कर असं. मग आमच्या आजीनं काय केलं, त्यांच्यासाठी एक छानशी भाजी केली, जेवू घातलं त्याला आणि ती कागद जी होती काळी निळी करून अंगठी वगैरे देऊन सांगितलं की भावा मला तुझ्या इस्टेटीत नाही, तुझ्या काळजात जागा राहू दे आणि मी आहे तोपर्यंत तू येत जा आणि तू आहे तोपर्यंत मी तुझ्याकडे येत जाईल. अरे म्हटलं यार हिच्याकडे आधी काही नाही आणि हिनं पुन्हा ते दिलं काय जे आहे ते. तर तिथून मला शिकायला आणि ती ज्या वेगानं पुन्हा घरात दोन घास खाल्ले आणि भांडे घासण्यासाठी लोकांच्या निघून गेली, तर ती मला अशी पाठमोरी बुद्धासारखी दिसली. तिनं असं असं सगळं त्यागलं आणि निघून गेली कामाला की अरे हे मग हे तत्वज्ञान कवितेचं मला तिच्यापासून मिळालेलं. आणि मला म्हणजे खरं तर ह्या सगळ्या ज्या कविता मी लिहायला लागलो, लिहितच म्हणजे कविता लिहिल्याच नाही, कविता जगतच आलो मी समजा ह्या. आणि या सगळ्या गोतावळ्यामध्ये जर काही माणसं माझ्या आयुष्यात आली नसती तर हा संग्रहच आला नसता. म्हणजे भास्कर निर्मळ पाटील सर आहेत, समाधान दादा आहे, मंगेश होडके आहे आणि आशाताई, की जेव्हा ह्या संग्रहाची चर्चा चालू झाली की आपल्याला करायचं आहे, असं करायचं आहे, तसं करायचं आहे, खूप वर्षांनी तर हा संग्रह असाच येणार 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 ह्या गोंधळात होता. आणि जेव्हा या म्हणजे तयारीला लागलो आम्ही, तर मी मंगेश दादाला खूप डिस्टर्ब केलं, रमेश दादाला खूप डिस्टर्ब केलं, दादा असं करायचं तसं करायचं. आणि ह्या सगळ्या लोकांनी म्हणजे खरं तर दादा अधिकारी असूनही त्यांनी रात्र रात्रभर त्या कवितेवर काम केलं, ते मला सांगत गेले आणि काही गोष्टी त्या संग्रहाच्या निमित्तानं पुढे येत गेल्या. हा जेव्हा संग्रह आला तर मी आता बाकीचं मागचं सगळं सांगत नाही, की फक्त आधीचा जो संग्रह आला होता ना त्यावेळेस मी समाधानी माणूस आहे. म्हणजे मला असं वाटलं होतं तो संग्रह येऊन गेल्यानंतर मी मरून जरी गेलो असतो तर मला फरक नसता पडत, कारण तो संग्रह माझ्या आजीच्या हातानं प्रकाशन करायचा होता आणि ते स्वप्न माझं साकार झालेलं होतं आणि माझं दुसरं स्वप्नच नाही काही. म्हणजे ह्या संग्रहाचं काय होणार याचं मला काहीच घेणं देणं नव्हतं आणि तुम्ही नाही वाचला मला याचा काही फरकच पडत नव्हता मुळात. पण हा संग्रह जेव्हा तयारीला लागलो त्यावेळेस माझ्या आईचं माझ्याकडे काही दिवस येणं जाणं झालं आणि मला असं वाटलं की मी विटाच्या भट्टीवर काम करायचो, तिचेही कष्ट खूप होते. म्हणजे आईसोबत मी एकदा म्हणजे खूप जुनी गोष्ट आहे की आई तिच्या गळ्यामध्ये मनीच नव्हता सर, आईच्या गळ्यामध्ये मनी नव्हता. आणि मला असं वाटायचं की मी हिच्यासाठी काय करू शकतो, म्हणजे काय करावं हिच्यासाठी. म्हणून मी एकदा एक ट्रॅक्टर कोळसा फोडायला घेतला, ते भट्टीवर जे असतात ना, आणि घरात कोणाला सांगितलं नाही. मग मी सकाळी 3-4 वाजता दूध वाटप करायचो विद्युत कॉलनी बेगमपुरा परिसरामध्ये 9 वाजेपर्यंत. मग विद्युत कॉलनीमध्ये एका बाईच्या इथं घरगडी म्हणून काम करायचो सकाळी 6 ते 9 पर्यंत. मग 9 ते 4 विटाच्या भट्टीवर काम करायचो. पुन्हा 4 ते रात्री 11 अजमत भाईच्या हॉटेलवर काम करायचो बेगमपुऱ्यात. तर हे सगळं करत असताना आमचे जे भाऊ होते, आम्ही 2 बहिणी आणि 3 भाऊ असा गोतावळा होता, त्यांच्या भाकरीचा प्रश्न मिटला आणि मग मी ते करत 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 काही पैसे जमा केले आणि त्यावेळेस आईला 11 मणी केले होते सोन्याचे. आणि ते माहीत नाही, म्हणजे आम्हाला त्यांची जन्मतारखा वगैरे काही माहीत नव्हत्या, पण जे विटाच्या भट्टीचे मालक होते श्रावण भिंगारे, मी त्यांच्या हातात घाबरत घाबरत ते मणी दिले आणि म्हणालो की बाबा हे माझ्या आईच्या गळ्यात घालायचे, तर ते तिला कसे देऊ, कारण मी तिला सांगितलेलं नाही मी इतकं काम करून हे कमवलेलं आहे. तर त्यावेळेस त्यांनी सगळ्यांनी ते विटाच्या भट्टीवरचे जेवढे कामगार होते सगळ्यांना बोलवलं आणि मला उभा केलं त्यांच्यासमोर. आणि एक आपल्या शहरामध्ये त्यावेळेस सर खूप मोठे नाटककार होते विश्वास साळुंके सर, आणि विश्वास साळुंके सरांनी माझ्या आयुष्यातली पहिली कविता माझ्या डोळ्यात पाहिली. तर ते विटाच्या भट्टीवर आले होते विटा घेण्यासाठी आणि हे सगळं म्हणजे ते मनी द्यायचं आईला असं आयोजन केलं. तेवढे ते तिथं आले आणि ते म्हणाले की काय चाललं हे, काय चाललं बाबा. पण ते बाबा म्हणाले की हा पोरगा आहे सुनील उबाळे आणि याने त्याच्या आईसाठी मनी केले आणि ते द्यायचे आणि तुम्ही खूप मोठे कलावंत आहात आणि ते तुम्ही तुमच्या उपस्थितीत द्यावा असं असं वाटतं. आणि त्यावेळेस त्या आईच्या हातात जी पोत दिली तर ती पोत नव्हती ते, म्हणजे ती मला तर असं वाटलं की मी त्या 11 कविता माझ्या आईच्या गळ्यात बांधलेल्या होत्या त्या जशाच तशा अजून ठेवलेल्या आहेत.
म्हणजे त्या तिनं त्या गळ्यात घातल्या आणि ती खूप रडली. आणि ती म्हणाली की आता म्हणजे मी काय करू म्हणजे ह्या पोराचं. आणि मला तिनं घराच्या बाहेर हाकलून दिलं. तिला असं वाटलं की हा जर असाच इथं राहिला तर मग हा याच्या आजीच्या वाट्याला कधी येणार आहे. जर हा माझी जबाबदारी सांभाळू शकतो तर मग त्याच्या आजीला पण सांभाळू शकतो. म्हणून मग तिनं मला त्यावेळेस हाकल, म्हणजे मी आजीकडे आलो आणि मग पुन्हा आजीची जबाबदारी पण सांभाळायला लागलो होतो. मागे मी एकदा म्हणजे खूप लहान असताना, माझे भली संदर्भ चुकत असतील बरं का, पण ते जे काही आहे ते खरं आहे. म्हणजे असं काहीच याच्यात काहीच बनावटी नाही सर, धबाडके सर, की शुक्रवारी माझे वडील खूप सिरियस झाले. त्यांनी एका बिअर बारमध्ये मला घेऊन गेले आणि तेव्हा सांगितलं की तुला तुझ्या आईची, आजीची, बहिणीची, भावाची सगळ्याची जबाबदारी स्वीकारायची आहे. मला वाटलं का सांगताय असं, माहीत नव्हतं काही. आणि शनिवारी वडील वारले. तर ज्यावेळेस वारले तेव्हा मी खूप लहान होतो. कदाचित तो जो बाळ बसलेला आहे समोर तो मुलगा त्याच्या एवढा असेल. आणि मला माणूस मरणं हे माहीत नव्हतं काही. पण बापाने सांगितलं होतं की तू रडायचं नाही, काहीच करायचं नाही, त्याच्यानंतर तुला शब्द पाळायचे. आणि मला एक जण म्हणाले की तू रड, जर मी रडलो नसतो तर पागल झालो असतो, असं ते म्हणजे हे करायचे की तू रड, तुझे वडील वारले असं झालं. आणि मी म्हटलं नाही, मला बापानं सांगितलं ना रडायचं नाही, आणि हे लोक का रडवत आहेत, मी नाही रडलो सर. इतक्या सगळ्या लोकांच्या सांगण्यानंतर, मामाच्या, भावाच्या, बहिणी सगळ्यांच्या सांगण्यानंतर सुद्धा मी रडलो नाही. आणि मी तो शब्द दिला होता ना बापाला की मी रडणार नाही, पण मग मला असं वाटलं हा शब्द कुठंतरी तुटला पाहिजे,
हम्म.
आपण रडलं पाहिजे, आपण बोललं पाहिजे. आणि मग अशी विश्वासाची व्यक्ती कोण आहे तर फक्त ती कविता आहे. आणि मी त्या कवितेपाशी रडलो, मनसोक्त रडलो बापाच्या आठवणीने, आई म्हणजे सगळ्यांच्याच याच्यात. आणि मग मी तो कवितेपाशी तो शब्द तोडला आणि व्यक्त होत गेलो पुढे चालून. तर तिथून सुरू हे जे सगळं चालू असताना विश्वास साळुंके सरांनी त्यावेळेस ती कविता म्हणजे त्यावेळेस ते म्हणे अरे हे काय तू काय करतो, म्हणजे शिक्षण वगैरे काय तुझं, म्हटलं काहीच नाही, म्हणजे अक्षर ओळख होती, वडील वारले. मग त्यांनी मला ज्ञानेश्वर विद्यालयामध्ये नेऊन दाखल केलं आणि सांगितलं हा पोरगा शाळेत येऊ ना येऊ याचे वर्ग वाढत गेले पाहिजे. विश्वास साळुंके सर मग ते त्यांचे नाटकं वगैरे पाहायचो आम्ही. आणि ते कधी काही बरं एक इतका मोठा नाटककार विटाच्या भट्टीवर येऊन बसतो आमच्यापाशी, त्याचं कारणच कळत नव्हतं. पण ते काय करायचे, मला कागद द्यायचे, ते म्हणायचे तुला काय वाटतं ते लिही बरं, काय वाटतं ते लिही, तुला असं काय. तर एकदा म्हणजे खूप आईच्या आठवण म्हणजे आई आम्हाला काय करायची, अशी भाकरी करून द्यायची आणि त्या उद्या परवा मिळता की नाही ही एक अशी भीती असायची, म्हणून आम्ही काय गोदडी खाली भाकरी लपवून ठेवायचं वगैरे. तर मी त्या कविता आज या संग्रहातली एकही कविता म्हणजे मी तुम्हाला त्या सांगत नाही, मी फक्त त्या आठवणी सांगतोय ज्या संग्रहात आलेल्या. मग त्यांनी सांगितलं की ते लिही तू काय लिहायचं. मग मी एका छोट्या कागदावर काही ओळी लिहून दिल्या आणि त्या ओळी अशा होत्या की त्या आधीच्या संग्रहातल्या, फक्त तुझ्यासाठी नावाचा संग्रह होता. बरं, ते फक्त तुझ्यासाठी नावच आहे त्या संग्रहाचं, त्या सगळ्या कविता माझ्यासाठीच होत्या. <laughs> तर ते डोळे बंद केलं की सारं सारं दिसायचं, आठवणीच्या पावसात मी हरून जायचं, लय कठीण काढलेले आम्ही ते दिवस, ह्याच उन्हामध्ये भोंगळ्या पायानं कामाला जायचं, डोळे बंद केलं की सारं सारं दिसायचं. कधी मागून आले त्या भाकरीचा आवाज, कधी भाकरीसाठी माझ्या भावाचं रडणं, त्याचं डोळं पुसता पुसता तिचं डोळं भरायचं, तिचं डोळं पुसता पुसता आमचं डोळं भरायचं, डोळे बंद केलं की सारं सारं दिसायचं, आठवणीच्या पावसात आम्ही हरवून जायचं. आज हसलेली माय पाहून बापाचं लय ध्यान यायचं, डोळे बंद केलं की सारं सारं दिसायचं, आठवणीच्या पावसात आम्ही हरवून जायचं. म्हणजे तो संग्रह तर मला असं म्हणजे ती कविता पाठ करायची गरजच नाही सर, म्हणजे मी तो संग्रह पूर्ण वाचू शकतो, बोलू शकतो. कविता म्हणजे पाठ करायची कुठं गरज पडते बरं, तुमचं जगणंच आहे ना ते. मी कसं जगतो एवढं सांगायचं म्हणजे हीच कविता आहे, बाकी काय. ते जास्त बरं
म्हातार कविता तुमच्या आवाजात.
हां
संदर्भ आहे म्हातार कविता तुमच्या आवाजात.
बरं बरं
तुम्ही बोलताना माझे राहिलेले पॉइंट्स मला आठवत आहेत.
बरं बरं. नाही नाही, माझा हा शब्दच आहे ना, मी तुमचं सगळ्यांचं राहिलेलं लिहायला लागलो, तर पॉईंटचा तर विषयच नाही तो काही.
क्या बात है!
हां हां, म्हणजे बऱ्याचदा असं म्हणजे मी धारुरकर मॅडमच्या घरी गेलो तर आमचं 10-15 मिनिटात कधीच बोलणं बसणं झालेलं नाही. आम्ही 2-2, 3-3 तास कवितेवर गप्पा केल्या. मी तुमच्याकडे आलो तर बरं, मी कधीच कोणाच्या सुखादुखाचं नाही विचारलं, काय चाललं काय नाही, तुमच्या घरात भांडणं झाले का नाही, कविता लिहिली का, कविता वाचल्या का, <laughs> असंच बोलत गेलो कधी म्हणजे. आणि ते छतावर नाव टाकण्याची जी गोष्ट होती समजतील लोक. मग मला असं आठवलं की कोणतरी म्हटलं होतं कविता लिहिण्यासाठी पागल व्हावं लागतं. म्हटलं मग आपण पागल तर आहोतच, म्हणून मी काय केलं असं ते छतावर नाव लिहिणं चालू केली. बरं, एका कवीचं नाव लिहिल्यावर मला एवढा आनंद व्हायचा की असं वाटायचं की जेव्हा हा माणूस आपल्या घरी येईल आणि त्याचं नाव बघेल छतावर त्याला काय वाटेल. म्हणजे असं असं करत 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 मी सगळे पूर्ण छतावर नावं लिहिली. आणि मग ती एकदा ज्या दिवशी लिहून झालं त्या दिवशी अचानकच मॅडम आल्या घरी, राजानंद सर आले घरी आणि ते एवढे भारावून गेले, म्हणजे मनीषा त्यांच्या गळ्यात पडून रडली. तो व्हिडिओ असा खूप हे झाला. नंतर मग सगळी मित्र यायला लागली आणि एकदा मंगेश दादा आले, रमेश दादा, नांदेडकर सर, दासू वैद्य सर, तर ते मला म्हणजे असं वाटत होतं ते माझ्या संग्रहावरच बोलायला लागले घरात बोलताना. तेव्हा म्हणजे मला हे कळतच नाही, मी परंपरा तोडणारा कवी आहे, परंपरा निर्माण करणारा. आमचे मित्र आहेत अभय टाकसाळ, त्यांनी हा समकालीन शब्द मला समजून सांगितला. मला हे कळतच नव्हतं समकालीन काय प्रकरण आहे. <laughs> म्हणजे अरे हे म्हणजे समकालीन काय सांगायचं अरे. आणि ते पुन्हा म्हणजे मी सांगलीत पण त्यांचा उल्लेख केला अभय दादांचा की अरे दादा इतक्या दिवसांनी मी यांच्या संग राहतो, या लोकांसंग, यांनी मला सांगितलं नाही समकालीन आपण असतो म्हणून. <laughs> मला माहितीच नाही. म्हणजे अरे आपण खूप साधे सरळ जगणारे लोक आहोत, समकालीन आहोत की माहीत नाही, पण समदुःखी मात्र 100% आपण सगळेजण आहोत. आणि मी तुमच्या सगळ्यांवारची कविता जर मी लिहित असेल तर मला आता ते नशीब भाग्य ह्या सगळ्या गोष्टी ते पडायचे नाही, पण मला असं वाटतं मी खूप नशीबवाला माणूस आहे की मी ह्या जन्मात तुमच्या सगळ्यांचा मित्र आहे आणि तुमच्या सगळ्यांचं वारचं काही ना काही काही ना काही मी लिहितोय आणि माझ्या वारच्या कविता बाकीचे लोक लिहायला लागले. म्हणजे आबा पाटील या मित्राचं यासाठी नाव घ्यायचं इथं आबा पाटलांचं की डांगे मॅडम आम्ही त्यांच्या घरी गेलो आणि त्या उसरीत बसून सर आम्ही कविता वाचायला लागलो. तर आबा पाटलांनी मोनालिसा कविता वाचली की दुकानातून उधारी नाकारल्यावर तू अशीच हसशील का मोनालिसा वगैरे. तर ते मला असं वाटलं यार ही माझी कविता आहे आणि या माणसाने इथं बसून लिहिली. आणि मी त्याला तक्रार करायला लागलो, म्हणलं आबा तुम्ही गद्दारी केली माझ्याशी, तुम्ही माझी कविता लिहिली. तर ते म्हणाले की सुनील तू मोठी गद्दारी केली, तू माझ्या सगळ्या कविता लिहिलेल्या आहेत. तर ते भाकर कविता आबा. आणि एक कवी दुसऱ्या कवीच्या 30-30 50-50 प्रती घेऊन मित्रांना भेट देतोय. अरे काय गंमत आहे, म्हणजे कविताच वाचत नाही कोणी कोणाच्या. अशा प्रवाहामध्ये जर आपली कविता कोणी इतकं म्हणजे कवितेचं काय उपकार फेडू मी, इतकी सगळी माणसं माझ्याकडे येऊन मला प्रेम करतात. मी साधारण रंग मारणारा माणूस, पेंटर माणूस आहे. मी लोक म्हणजे असं जर परिचय दिला ना कोणाला की मी रंगारी आहे, पेंटर आहे, तर लोक पेंटर म्हणतात, बरं बरं बोलत नाही. आणि आज एक पेंटर तुमच्या समोर बोलतोय आणि तुम्ही सगळे इतके तल्लीनतेने ऐकताय. ही सगळी कवितेची जादू आहे ना, की जर माझ्या बोटाला जर कविता नसते तर मी खरोखर व्यसनाधीन असतो, दारुडे असतो. मी स्वागत कार्यक्रमात एक गोष्ट सांगितली होती सर की ह्या साहित्य परिषदेचा किंवा ह्या लोकांचा काय योगदान आहे माझ्यात, की वस्तीतली सगळी मुलं दारूच्या दुकानाकडे वळली आणि मी कवितेच्या मंचाकडे वळालो, म्हणून इथपर्यंत आलेलो आहे. मला खरं तर खूप अशी आठवण आहे की आज येताना मी एक वेगळा रंगाचा शर्ट घातला होता आणि आमच्या बहीण खूप दिवसांनी पत्रिका बघायला लागली आणि तिला असं वाटलं की तिनं तिच्या नवऱ्याच्या याच्या सगळ्या पैशातून पैसे जमवून हा सदरा मला घेतला होता आणि ती मला म्हणाली की हा शर्ट घाल. अरे ही सुद्धा एक कविताच आहे. म्हणजे माझी गरिबी जर ज्या गोष्टीला झाकता येईल ती सगळी कविता मी जगायला लागलो असं मला वाटतं.
अरे क्या बहुत
मी या सगळ्या आठवणीत खूप डिस्टर्ब होऊन जातो. मला असं वाटतं मी सगळ्या ज्या लेकीबाळीच्या गोष्टी जगतोय तीच माझी कविता आहे. धन्यवाद. भाकर कविता जी यांची आणि आमच्या ताईसाठी एक ती माणूस नावाची कविता ठेवतो, जी जिनं म्हणजे खूप आधी सर असे काही मित्र होते बरं का आपल्या म्हणजे वर्तुळातले, की आमच्या अभयदानी या मित्रानं मला त्यांच्याकडे नेलं आणि सांगितलं हा सुनील उबाळे नावाचा कवी आणि हा त्याचा फक्त तुझ्यासाठी नावाचा संग्रह आहे. तर त्या मित्राने तो संग्रह असं उलटा ठेवला आणि म्हणाला की हा माणूस उभ्या आयुष्यात कधी कविता लिहिणार नाही. आणि ज्यावेळेस माणूस कविता लिहिल्या गेली त्यावेळेस सकाळी मी 7ला निर्मळ पाटलांच्या घरी गेलो, म्हणलं सर मी कविता लिहिली. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहे की म्हणजे पाटील सर, मी, अभय राणे आम्ही खूप खूप म्हणजे खूप तास गप्पा केल्या, खूप कविता जगलो, म्हणूनच मी इथं जे उभा आहे ना ह्या सगळ्या लोकांमुळे. आणि मला आता ते छतावर नाव टाकल्यामुळे तुमचा खूप धाक झाला सगळ्यांचा. मला असं झोपलं की असं वाटतं यार आपण जर काही चुकलो ना एवढे लोक आता आपल्याकडे नजर ठेवणे, आणि मी मरूस तर या लोकांनी माझ्यावरची नजर हटवू नये हीच अपेक्षा आहे माझी, की अरे एक अदृश्य धाक असतो ना तुमचा माझ्यावर, म्हणून तर मी कविता जगायला लागलो.
बघू राहिले, एवढे बघू लागले आता.
हां, तुम्ही सगळ्यांनी मिळून माझं घर उपाशी राहू नये यासाठी किती प्रयत्न केले. ज्या ज्या मित्रांची घरं रंगलेली होती त्यांनी रंगवून घेतली घरं, म्हणजे समाधान सरांनी नवीन फ्लॅट घेऊन माझ्या हाताने रंगवून घेतला. मला माहिती आहे हे सगळं अदृश्यपणे माझं सगळे सांभाळ करायला लागले. मग माझी जबाबदारी आहे, मी दृष्टीने तुमच्या समोर कविता ठेवली पाहिजे का नाही. हां, आणि मग ती माणूस कविता जी लिहिल्या गेली ना ती कविता ठेवतो.
म्हणजे मी रमेश दादाला पण खूप छेडलेलं बरं का, म्हणजे ती कविता टाईप करायची टाईम आली का ते मला खूप हौस फेसबुक वापरायची आणि ती शेवटपर्यंत सुटणार नाही बरं का. म्हणजे खूप लोक सांगतात मला वापरू नको, पण त्या कविता वाचून कमेंट करतात, बढिया आहे, सुंदर आहे. मी म्हणलं तुम्ही वाचू नका ना, म्हणजे ते म्हणतात फेसबुक नको वापरू तू हा, आणि ती कविता पोस्ट नको करू, कवितेचं आयुष्य छोटं होतं. अरे कवितेला आयुष्यच नाही, कविता खूप हजार वर्षाची असते, म्हणजे तिला काय आयुष्य असणार आहे. एकदा लिहिलेली कविता जर कवीची राहत नाही, तुमची होऊन जाते, तर ती कविता अजरामरच झाली ना. गणेश दादा, एका मित्राने एक कमेंट दिली या संग्रहावर. मंगला चौरे नावाची भगिनी आहे, तिचा मुलगा आहे दादा सूरज, MPSCची तयारी करतो, आणि तो मला म्हणाला की हा कविता संग्रह नसून हा माझ्यासाठी ग्रंथ आहे आणि मी याला आयुष्यभर असंच जपून ठेवून, हा ग्रंथ कधी जुने होत नसतात. म्हणजे एक साधारण मुलगा. आमची भगिनी दुसरी क्षमाताई बर्डे म्हणाल्या की मी कविता संग्रह संपू नये म्हणून रोज एक कविता वाचते आणि पुन्हा पुन्हा वाचते, की यासाठी वाचते की तो संपून जाईल, आणि ती माझी इतक्या जवळची आहे. बरं, मग ते आता पुन्हा मी बोलत गेलो ना तर अजून वाढत जाईल आणि मग ते सगळं गडबड होऊन जाईल. मी कविता ठेवतो सरळ सरळ की मी गमावून बसलोय सुख जिंकण्याची बाजी, मी माती झटकून उठलेला माणूस आहे. मी गमावून बसलोय सुख जिंकण्याची बाजी, मी माती झटकून उठलेला माणूस आहे. मी कित्येकदा लावलाय गळफास, मी मरण जवळून पाहिलेला माणूस आहे. मी गमावून बसलोय सुख जिंकण्याची बाजी, मी माती झटकून उठलेला माणूस आहे. मी कित्येकदा लावलाय गळफास, मी मरण जवळून पाहिलेला माणूस आहे. मला कोणी समजून घेणार नाही, मी कोणाला समजून सुद्धा येणार नाही. मला कोणी समजून घेणार नाही, मी कोणाला समजून सुद्धा येणार नाही. येथे वाहणारा वारा धावणारी माणसे राहतात, मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे. येथे वाहणारा वारा धावणारी माणसे राहतात, मी जमिनी खालून रांगणारा माणूस आहे. मला भेटतात येथे पूर्वजांची थडगे, मी अनोळखी माणसांशी बोलत असतो कधी कधी. मला भेटतात येथे पूर्वजांची थडगे, मी अनोळखी माणसांशी बोलत असतो कधी कधी. मला हसतात येथे मनातून पडलेली शहाणी माणसे, मी मुद्दाम वेडा झालेला माणूस आहे. मला हसतात येथे मनातून पडलेली शहाणी माणसे, मी मुद्दाम वेडा झालेला माणूस आहे. आणि मला कसल्याच लोभाची कीड लागली नाही कधी, कधी चिंतेने जाळून घेतलं नाही स्वतःला. मला कसल्याच लोभाची कीड लागली नाही कधी, कधी चिंतेने जाळून घेतलं नाही स्वतःला. माझा आदर्श हे निर्मळ पाणी आहे, मी झाडा झुडपात गुरफटलेला माणूस आहे. माझा आदर्श हे निर्मळ पाणी आहे, मी झाडा झुडपात गुरफटलेला माणूस आहे. आणि मला कित्येक युगे उलटून गेली विठेवर, मी कमरेवर हात ठेवून उभा असलेला माणूस आहे. मी कमरेवर हात ठेवून उभा असलेला माणूस आहे.
घाबरतो. मला त्याची भीती वाटते आणि ती तेव्हापासून वाटते जेव्हापासून मी पहिली कविता वाचली होती. जेव्हा पहिली कविता वाचली होती ना, विठ्ठल दादा माझ्या बाजूला येऊन उभे राहिले होते. मला एक कडवं सुचल्यानंतर कविताच बोलता येईना आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, पुढची वाचा तुम्ही, मी आहे. तेव्हापासून म्हणजे हे बरं झालं, पूर्ण पॅक आहे, माझे पाय लटलटतात, मला भीती वाटते.
म्हणजे विठ्ठलाने कमरेवरचा हात काढला, तुमच्या खांद्यावर ठेवलेला आहे.
आणि हो, म्हणजे आता बघा ना, विठ्ठलानेच जर असं केलं असेल तर मग मी त्या संदर्भाने कविता का लिहू नये? तर मला या माईकची खूप भीती वाटते आणि आयुष्यभर ती वाटावा म्हणूनच मला असं वाटतं की जर याची जर मला सवय झाली ना तर मी कदाचित कवितेपासून दूर जाईल. याची खूप भीती वाटते मला ना, आणि ती वाटावं मला कायमच. आणि मला कधीच सरळ साधं खूप प्रोफेशनल बोलताच येऊ नये. असं जर आलं ना तर मग हळूहळू लोक मोबाईलमध्ये बघायला लागतात, मग नंतर ते काहीतरी चॅटिंग सुरू होते. मी आता जेव्हापासून बोलतोय तेव्हापासून सगळे मित्र मला ऐकतायत, मला खूप भारी वाटतंय. मला असं वाटतं की ह्या राहिलेल्या सगळ्या कविता होत्या माझ्या आणि ते बघायला इथे मी आलो. बरं, आणि आता पुन्हा आशाताईची जी फरमाईश आहे, खरं तर संग्रहातली कविता वाचायची नाही असं चाललं होतं, पण आमच्या ताईने ती कविता वाचली आणि ती कविता माझ्यासारखीच वाचली की लोक भलेही लपून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, मी खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. लोक भलेही लपून ठेवू द्या सोनं टाळेबंद तिजोरीत, मी खेळत्या वयात भाकरीचे तुकडे लपून ठेवले होते उद्याची उपासमार टाळण्यासाठी. ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली आणि मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. ती भाकर पाऱ्यासारखी निष्ठत राहिली आणि मी मोठा होत गेलो तिला पकडता पकडता. तिला पकडता पकडता हसणे रडणे राहून गेले, तिला पकडता पकडता खेळणे कुदणे राहून गेले आणि माझा विश्वास उडून गेलाय. शून्यातून जग घडविणाऱ्या माणसांवरचा माझा विश्वास उडून गेलाय, माझा विश्वास उडून.